नमस्कार सर्वांना. मी Coach Prabhakar Kasar आज विरंगुळ्याचा वेळ या विषयावर थोडं बोलणार आहे. याला रिकामा वेळ व इंग्रजीमध्ये leisure time असं म्हणतात. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण सर्वच काही ना काही कामात गुंतलेलो असतो. शाळा, ऑफिस, अभ्यास, घरकाम आणि या सगळ्यात आपल्याला हवा असतो तो म्हणजे विर थोड्या विरंगुळ्याचा वेळ. माझ्यासाठी विरंगुळा म्हणजे रिकामा वेळ नव्हे, तर तो असा वेळ असतो जो मी माझ्या आवडीनिवडीसाठी वापरतो. माझ्या विरंगुळ्याचा वेळ मला ऊर्जा देतो, मन शांत करतो आणि पुन्हा नव्याने उत्साहाने काम करायची प्रेरणा देतो. या वेळेत मी अनेक गोष्टी करतो. कधी मी छानसं एखादं पुस्तक वाचतो. विशेषतः मला विज्ञान, आत्मचरित्र, प्रेरणादायी पुस्तकं वाचायला खूप आवडतात. कधी मी संगीत ऐकतो. शांत सुरेल गाणे ऐकून मन प्रसन्न होतं. कधी मी माझ्या मित्रांसोबत टेबल टेनिससारखे खेळ खेळतो. हे खेळ केवळ करमणूक देत नाहीत, तर एकमेकांशी जोडून ठेवतात. माझ्या घराजवळ माझी एक बाग आहे. त्या बागेत बागकाम करणं, झाडांना पाणी देणं, त्यांची निगा राखणं, भाजीपाला पिकवणं, उगवलेलं अनावश्यक गवत काढणं, त्याचबरोबर घराच्या आजूबाजूला स्वच्छता ठेवणं, हे मी कामं या विरंगुळ्याच्या वेळेत करत असतो. यामुळे मला एक प्रकारे ए ते काम केल्याचा आनंद मिळतो, उत्साह मिळतो आणि त्या कामांमुळे ऊर्जा मिळते आणि माझं मन ते काम केल्यामुळे उत्साहित, प्रफुल्लित आणि आनंदित राहतं. विरंगुळ्याचा वेळ म्हणजे फक्त मजा करायचा वेळ नव्हे, तर तो स्वतःला ओळखण्याचा, स्वतःसाठी जगण्याचा आणि आयुष्य थोडं हलकंफुलकं ठेवण्याचा मार्ग असतो. कधीकधी मी यातून नवं शिकण्याचा प्रयत्न करतो. या नवं शिकण्यामध्ये स्केचिंगसारखं मी शिकत असतो. थोडं लिहिणं, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहणं, त्यामध्ये विशेषतः विज्ञान आणि तंत्रज्ञानाची व्हिडिओ पाहणं, विज्ञान तंत्रज्ञानामध्ये आपलं ज्ञान वाढवणं आणि वेगवेगळ्या विषयांमधले व्हिडिओ पाहणं, त्या वेगवेगळ्या विषयांमधल्या ज्ञानामध्ये भर घालणं, असे मी या विरंगुळ्याच्या वेळेमध्ये कामं करत असतो. यामुळे माझ्या कल्पनाशक्तींना चालना मिळते. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाने थोडा वेळ स्वतःसाठी काढणं गरजेचं आहे, कारण जगणं म्हणजे फक्त श्वास घेणे नाही, तर प्रत्येक क्षण जगणं महत्त्वाचं असतं. शेवटी एव एवढंच म्हणेन, कामाचा ताण असो वा अभ्यासाचा भार, विरंगुळ्याचा वेळ देतो नवा आधार. धन्यवाद.